अरे बापरे, ग्रामपंचायतचा ठराव रद्द केलेला असताना देखील देशी दारू दुकान सुरू होतेच कसे? तर या गावात ग्रामस्थ झाले आक्रमक, तत्काळ घेतली ग्रामसभा, शुल्क विभागाचे अधिकारी धरले धारेवर, काय दिले आश्वासन? बघा सविस्तर NEWS N M P वर.
तुम्ही निगेटिव्ह रिपोर्ट दिलाय ना, तुम्ही स्टेट गव्हर्नमेंटकडे रिव्हिजन दाखल करा ते रद्द होण्यासाठी.
हो, ते रद्द होण्यासाठी निगेटिव्ह रिपोर्ट दिला असून तुम्ही कसं काय हे केलं?
नाही नाही करता येतं ना, नियमात आहे ना, सेक्शन एकशे एकोणचाळीस प्रमाणे करता येतं ना. नाही नाही करा ना, सेक्शन एकशे एकशे एकोणचाळीस प्रमाणे करा ना, होऊन जातं ना, करा ना, का बरं होत नाही का?
म्हणजे निगेटिव्ह रिपोर्ट असून तुम्ही कसं दिलं सर? तुम्ही हे विचारू शकतात ना त्यांना. तुमच्या ऑफिसकडनं तुम्ही ते पत्रव्यवहार नक्कीच करावं की निगेटिव्ह रिपोर्ट असून हे चालू झालं आणि त्याचा सगळ्यांना विरोध आहे.
नाही झालं तर चालूच करायचं नाही, ते विषय बंद करून टाकायचं.
नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती sangamner तालुक्यातली आणि बातमी आहे ती समनापूर गाव हद्दीतली. प्रेक्षकांनो, समनापूर हद्दीत गेली तीन वर्षापासून एका Liquor country अर्थातच देशी दारू दुकानाचे sangamner तालुक्यातील गुंजाळवाडी या ठिकाणाहून स्थलांतर झाले होते. तेच दुकान समनापूरमध्ये स्थलांतर झाल्यानंतर त्याचा नागरिकांनी कडाडून विरोध केला आहे आणि दोन हजार तेवीसमध्ये तसा ठराव देखील ग्रामस्थांनी ग्रामपंचायत अधिकारी, सरपंच, उपसरपंच, गट विकास अधिकारी तथा प्रांत अधिकारी, तहसीलदार या सर्वांच्या मते गावकऱ्यांनी एक ठराव मंजूर करून वरील सर्व अधिकाऱ्यांना तसा प्रस्ताव देखील पाठवला आहे. सदरचे दारू दुकान हे समनापूर हद्दीत सुरू करण्यात येऊ नये, मात्र आज अचानकपणे त्या दुकानाच्या मालकाने देशी दारू दुकानाचा बोर्ड लावून दुकान सुरू करण्याच्या तयारीत असताना त्या ठिकाणी समनापूरच्या स्थानिक नागरिकांनी कडाडून विरोध केला आहे आणि तात्काळ समनापूर गावातील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये शुल्क विभागाचे अधिकारी दारू दुकानाचे मालक मिलानी यांना बोलावून त्यांना कायदेशीर समज ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. यावेळी असंख्य नागरिक आपल्या तीव्र भावनेसह ग्रामपंचायतमध्ये उपस्थित होते. त्याचबरोबर ग्रामपंचायतचे सदस्य सरपंच कमलाताई बर्डे, पोलीस पाटील गणेश शेरमाळे, मेजर रावसाहेब शेरमाळे, रियाज शेख, वंदनाताई शेरमाळे, मोनिकाताई शेरमाळे, राजू शेख, भागवत शेरमाळे, संतोष शेरमाळे, कांताराम नेहे, संपत गेटे, भारतीय जनता पार्टीचे तालुका सरचिटणीस संदीप दळवी, संदीप शेरमाळे, भारतीय जनता पार्टी रवींद्र शेरमाळे, सलीम शेख, शाहिद पटेल, बिलाल शेख, शरीफ शेख, अनिस पटेल, पोपट शेरमाळे, प्रभाकर गेटे, मानकू शेरमाळे, दिलीप जाधव, पांडुरंग शेरमाळे, अमजद शेखसह ग्रामस्थ, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेते, पुढारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. प्रेक्षकांनो, एकंदरीतच काय तर शुल्क विभागाचे अधिकारी आणि ग्रामपंचायतचे सरपंच, पोलीस पाटील, ग्रामस्थ यांच्यात शाब्दिक खडाजंगी होऊन अखेर शुल्क विभागाने नमते घेत सदरचे दुकान हे बंद करण्यासाठी आम्ही वरिष्ठांना पाठपुरावा करतो असे आश्वासन देऊन आज काढता पाय घेतला असला तरी याबाबत आपण काही प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत, जाणून घेऊया न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
आज आपण समनापूर ग्रामपंचायत या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी देशी दारूच्या दुकानासंदर्भात गेले तीन साडेतीन वर्षापासून एक वाद सुरू आहे आणि त्या वादाला आज पुन्हा गालबोट लागलेला आहे, पुन्हा तो वाद उफाळलेला आहे आणि आज ग्रामपंचायतमध्ये शंभर ते दीडशेच्या जमावाने एकत्रित येऊन पुन्हा या दुकानाचा विरोध केलेला आहे. यासाठी शुल्क विभागाचे अधिकारी या ठिकाणी आलेले आहे. काय सर आपलं नाव?
अ, नमस्कार, मी दुय्यम निरीक्षक गोकुळ नायकोडी. अ, आज अ, श्री मुरलीधर अ, दौलतराव मिलानी यांचं दुकान इथं अ, स्थलांतरित झाल्याबाबत अ, ग्रामपंचायतनी भ्रमणध्वनीद्वारे कळवलं. त्याबद्दल आम्ही इथं आलो असता आम्ही अ, ग्रामपंचायतीला त्याबाबत आम्ही सांगितलं की आम्ही अ, त्याबाबत ग्रामपंचायतीचा जो ठराव झाला आहे त्याबाबत आम्ही स- अ, सकारात्मक आहोत आणि तसे आम्ही अ, वरिष्ठांना त्याबाबत आम्ही लवकरच कळवणार आहोत.
सर, या ठिकाणी ग्रामपंचायतने असं सांगितलंय की आम्ही तो ठराव रद्द केलेला आहे तीन वर्षापूर्वी, परंतु पुन्हा त्या ठरावावरती रद्द केल्यानंतर देखील त्यांना परवानग्या मिळत आहे. या शुल्क विभागामध्ये कुठं कायद्यात बसतात का?
नाही, आम्ही त्याबद्दल तसा वरती वरिष्ठांना रिपोर्ट केलेला आहे की यांना नामंजूर करण्यात यावं. न- अ, हरकत घेतलेली आहे आम्ही तशी ग्रामपंचायतनुसार आणि तसं आम्ही पुन्हा वरिष्ठांना कळवणार आहोत आणि त्यानुसार जो अ, वरिष्ठांचा जो आदेश असेल त्यानुसार आपण पुढील कारवाई करू आणि आम्ही सकारात्मक आहोत. ग्रामपंचायतीच्या अ, स- ग्रामपंचायतीला पूर्ण आमचं सहकार्य आहे.
काही दिवसापूर्वी संगमनेरमध्ये एक शहरामध्ये कुठलाही परवाना नसताना नगरपालिकेने स्पष्ट केलेलं आहे, शुल्क विभागाने स्पष्ट केलेलं आहे, इथपर्यंत कलेक्टर साहेबांनी देखील असं स्पष्ट लेखी स्वरूपात दिलेलं आहे, कागदोपत्री दिलेलं आहे की या दुकानाला कुठल्याही प्रकारच्या परवानग्या नाही. मग त्या ठिकाणी शुल्क विभागाचा काही असा कार्यभार किंवा जबाबदारी अशी असते की नाही की ते दुकानं बंद करण्यात यावी म्हणून, असा काही त्यांना अधिकार आहे की नाही? ज्यांना कुठलेच परवाने नाही अशा दुकानांना बंद करण्याचा तुमचा अधिकार आहे की नाही?
हां, परवाने नसेल, परवाना नसेल कुठलाच तर अ, बंदच राहणार ना ते.
यासाठी संगमनेर शहरामध्ये दिल्ली नाका परिसरामध्ये गेली वर्षभरापासून पूर्ण पाठपुरावा झालेला आहे आणि हे सिद्ध झालेलं आहे. संगमनेर नगरपालिकेचे मुख्य अधिकारी यांनी देखील त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलेला आहे की असा कुठलाही परवाना आम्ही दिलेला नाहीये, याचे कुठलेही कागदोपत्री व्यवहार आमच्याकडे झालेले नाही. शुल्क विभागाने देखील ते मान्य केलेलं, मग त्यावर कारवाई का होत नाही?
नाही, त्याबाबत काही मला माहीत नाही आहे. मी ल- माहिती घेऊन हां हां
तर मग इथलाही भाग तो तसाच आहे ना की इथं देखील तीन वर्षापूर्वी तुम्हाला आज देखील ग्रामपंचायतमध्ये सर्व ते डॉक्युमेंट्स त्यांनी दाखवले, पण यावर शुल्क विभाग काय कारवाई करतं किंवा शुल्क विभाग डोळे झाक करतं असं म्हणता येईल का? मग
नाही नाही आम्ही आम्ही त्याबाबत तसा ना हरकत अ, म्हणजे ग्रामपंचायतीच्या बाबतीत सगळं आम्ही जबाब वगैरे घेऊन तसं वरिष्ठांना कळवलेलं आहे की यावर अ, म्हणजे ए, हरकत आहे ग्रामपंचायतीची.
आज या ठिकाणी तुम्हाला काय काय पुरावे ग्रामपंचायतने सादर केले?
नाही, ग्रामपंचायतीचा जो ठराव आहे एन ओ सीचा तो त्यांनी आम्हाला ते ना अ, म्हणजे ना नामंजूर करण्याचा तो आम्ही त्यांना आम्ही त्यांनी आम्हाला सांगितलं त्याबद्दल आणि आम्ही तसं वरिष्ठांना आता कळवू त्याबद्दल.
आपण काय आता आता त्यांना काय आश्वासन काय दिलं आपण त्यांना?
नाही, यावर सकारात्मक आम्ही आहोत. आम्ही ग्रामपंचायतसोबत आहोत, ग्रामस्थांसोबत आहोत आणि आम्ही वरिष्ठांनाही तसं त्याबाबत अहवाल देणार आहोत.
या ठिकाणी ग्रामपंचायतचे पोलीस पाटील देखील आहेत, त्यांची देखील प्रतिक्रिया आपण घेत आहोत की नेमकं त्यांनी या ठिकाणी काय डॉक्युमेंट दिले, काय त्यांनी निवेदनं दिली आणि त्यांची नेमकी मागणी काय आणि विरोध कशा करता.
या ठिकाणी समनापूर ग्रामस्थांनी ग्रामसभेमध्ये एक दारूचा परवाना काही दिवसापूर्वी दिला होता, परंतु सदर माताडेमाळा परिसर, गणेशनगर परिसर, चांडेवस्ती परिसर या परिसरातील नागरिकांनी तीव्र विरोध केल्यानंतर ग्रामसभेने पुन्हा ठराव घेऊन त्या दारूचा धंदा येथे चालू करू नये, इथे ते दुकानचं स्थलांतर करू नये म्हणून आक्षेप घेतला होता. आणि ग्रामपंचायत कार्यालयामार्फत माननीय तहसीलदार, प्रांत साहेब, जिल्हाधिकारी साहेब, दारूबंदी अधीक्षक सर्व अधिकाऱ्यांना निवेदन या गावातील सामाजिक कार्यकर्ते आपल्या वंदना शर्माळे या महिला कार्यकर्त्यांनी सर्व कार्यालयांना निवेदन दिलेलं होतं. त्याची तक्रार अर्जाची पोच पण त्यांच्याकडे आहे आणि त्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्काचं जे ऑफिस आहे संगमनेरमध्ये, त्यांनी समनापूर गावामध्ये येऊन चौकशी केली होती आणि चौकशी करून सर्व ग्रामस्थांचा त्याला तीव्र विरोध असा असताना त्यांनी त्यांना जिल्हाधिकाऱ्यांना त्याचा ते रिप्लाय पाठवला होता की या ग्रामस्थांचा विरोध आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा त्या संदर्भात उत्पादन शुल्क विभागाला कळवलं होतं की ग्रामस्थांचा विरोध आहे. तरी देखील आज परत हा विषय उफाळून आला आणि यामुळं गावात थोडंसं तणावाचं वातावरण निर्माण झालं. परंतु आम्ही वेळेच उत्पादन शुल्क विभागाला या ठिकाणी पाचारण करून त्यांनी सध्या तरी हा विषय स्थगित केलेला आहे. तर भविष्यात आता ग्रामपंचायत मार्फत काय पाठपुरावा होतो आणि प्रशासन काय भूमिका घेतं इकडे ग्रामस्थांचं लक्ष आहे.
त्याच पद्धतीने या ठिकाणी एक स्कूलचे योगा टीचर देखील आहेत, त्यांची देखील भावना या ठिकाणी आपण व्यक्त करून घेणार आहोत की नेमकी ते का विरोध करता आणि त्यांनी यासाठी काय पाठपुरावा केला. मॅडम, आपलं नाव?
नमस्ते, मी वंदना शर्माळे, राहणार समनापूर. खरं तर जे दारूचं देशी दारूचं दुकान जे चालू होत आहे तर तिथे वस्ती आहे, म्हणजे वस्तीच्या अगदी जवळ आहे आणि तिथे म्हणजे वस्तीतले जे आतले जे लहान मुलं आहेत ज्यांना शाळेत यायचं असेल तर त्यांना बससाठी पण त्या तिथे त्या ठिकाणी यावं लागते. महिला तिथे येतात, म्हणजे महिला लहान मुलं ह्यांचं तिथे सारखं येणं जाणं असणार आहे आणि तिथे जर देशी दारूचं दुकान चालू झालं तर त्याचा त्रास होणारच आहे. त्याच्यानंतर जे आपले हे इथे राहतात त्यांच्या घराजवळच आहे, तिथे एक महिला आहे जिचे म्हणजे कोविडमध्ये जिंचे मिस्टर वारले आहेत, ती महिला एकटी तिथे राहते आणि तिथे देशी दारूचं दुकान असलं तिला त्रास होणार नाहीये का, तर ते अगदी चुकीचं आहे. याला अगदी म्हणजे आपला ना हरकत जो ठराव झालेला होता ग्रामपंचायतमधनं, त्याच्यानंतर आपण अगदी जिल्हाधिकारी साहेबांनी पण त्याला हे दिला, आपण तक्रार अर्ज सगळीकडे दिलेला होता आणि त्याच्यावर जी दखल घेतली गेली, तीन वर्ष काहीच झालं नाही आणि आज ते पुन्हा चालू होतंय, ते एकदम चुकीचं आहे. तर त्याच्याबद्दल की ते चालू झालंच नाही पाहिजे. त्याचे सगळ्यांना म्हणजे महिलांना, मुलांना आणि जे तरुण वर्ग आहेत त्यांना पण, कारण ते तिथल्या तिथे चालू होणार. तरुण वर्ग मुलं जे आहेत ते तिथे म्हणजे दारू प्यायला जर आले तर समाजाचा विकास तर होणारच नाहीये निश्चितच. आणि आज एक ऑगस्ट जे अण्णासाहेब साठे यांचे जे जन्मदिवस आहे, लोकमान्य टिळक, म्हणजे हा असा दिवस असून जिथे की समाज पुढे जावा त्याच्यासाठी तिथे त्यांनी चळवळी केल्यात आणि आज तिथे ते पुन्हा दारूचं दुकान उघडं होत आहे, तर ह्याचा आम्हाला आम्ही पूर्ण तीव्र निषेध करतोय, आम्हाला ते मान्य नाहीये. आणि हे सगळे तक्रार अर्ज आहे पोलीस अधीक्षकाला केलेले आहेत, सगळ्यांना आपण दंडाधिकारी साहेबांना केलेले आहे, तर सगळे तक्रार तक्रार अर्ज आपल्याकडे आहेत. ह्याच्यावर प्रोसेस झालेली होती, ह्याचा निर्णय आलेला होता आणि त्याच्यावर स्थगिती आलेली होती आणि पुन्हा ती स्थगिती म्हणजे ग्रामपंचायतनी जो ठराव दिला त्याला नामंजूर करण्यात येत आहे. तर ग्रामपंचायतला काहीच महत्व नाहीये का, व्हॅल्यू नाहीये का? तर याचा आम्हाला विरोध आहे की ग्रामस्थांचं कुणाचंही मत नाहीये की तिथे दारूचं दुकान व्हावं, ते वस्तीच्या जवळ आहे, ते सगळ्यांसाठी हानिकारक आहे, तर ह्याचा सगळे तीव्र विरोध करत आहे. तर तिथे ते दुकान होऊ नये ही विनंती आणि त्याच्यासाठी निश्चितच पुढे जी कारवाई आहे ती लवकरात लवकर करावी.
आता त्यांनी अधिकाऱ्यांनी आले, तुम्हाला आश्वासित करून गेले, तुम्हाला अभिप्राय देखील लिहून दिलेला आहे, मात्र तरी देखील जर याला फाटे फुटले आणि पुन्हा जर हे तुम्ही तीन वर्षापासून याचा लढा लढताय आणि तीन वर्षानंतर पुन्हा ते उद्भवलंय, पुन्हा त्या ठिकाणी त्या दारूची दुकानाची पाटी लागते आणि आज पुन्हा तीन वर्षानंतर तो वाद उकळून येतोय, आज तुम्ही पुन्हा एकत्रित आले, असं पुन्हा भविष्यात जर कदाचित याला फाटे फुटले तर तुम्ही याचा लढा सुरू ठेवणार का?
सर, लढा तर चालूच राहील, उपोषण करायला लागलं तर उपोषणही करू, पण निश्चितच आता जे उत्पादन शुल्क अधिकारी ते जे म्हटले की आम्ही निगेटिव्ह हा रिपोर्ट दिला होता की सगळ्यांची ना हरकत आहे, हे होऊ नये, तरी वरतून ते कसं आलं, म्हणजे त्याला काहीच अर्थ नाही का? त्यांनी ते ऑब्जेक्शन घ्यावं, पुढे पाठपुरावा करावा आणि ते होऊ नये आणि त्याच्यासाठी आम्ही सतत लढत राहणार. तिथे ते दारूचं दुकान झालंच नाही पाहिजे आणि तुमचं सगळ्यांचं सहकार्य आम्हाला पाहिजे.
नक्कीच या ठिकाणी जर आपण बघितलं तर नागरिक हे आपल्या भूमिकेवरती ठाम आहे. या ठिकाणी तीन वर्षानंतर देखील वाद उकळून आला तरी देखील त्याच पद्धतीने त्याच क्षमतेने या ठिकाणी नागरिक पुन्हा एकत्रित झाले आणि भविष्यात देखील राहणार. याचाच अर्थ या दारू दुकानाचा समनापूरवाल्यांनी पूर्णपणे विरोध केलेला आहे आणि हा विरोध भविष्यात देखील दिसून येणार आहे.